जय जय रघुवीर समर्थ.
परक्यांच्या आक्रमणाखाली केवळ महाराष्ट्रच नव्हे तर अवघा देशच पिचून निघत होता. त्यावेळी धर्मरक्षणाचं आणि स्वराज्य स्थापनेचं कंकण हाती बांधलं श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्या त्यांच्या कार्यात त्यांना सहाय्यभूत झाले श्री समर्थ रामदास स्वामी. हर हर महादेव या घोषणेबरोबरच जय जय रघुवीर समर्थ हा जयघोष महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यात घुमला आणि स्वराज्याची स्थापना झाली. राज्याभिषेकानंतर 2 वर्षांनी 1676 साली श्री शिवाजी महाराजांच्या विनंतीवरून समर्थ सज्जनगडावर वसतीला आले आणि तेव्हापासून हा किल्ला सज्जनगड या नावाने प्रसिद्ध झाला. सज्जनगडावरून समर्थांनी अखेरच्या क्षणापर्यंत धर्मरक्षणार्थ आपलं कार्य चालू ठेवलं. श्री समर्थांच्या निर्वाणानंतर 1682 पासून त्यांच्या शिष्या अक्कास्वामी आणि दिवाकर गोसावी यांनी सज्जनगड आणि चाफळचा कारभार सांभाळला. परंतु त्या काळात इंग्रजांची सत्ता आली, त्यामुळे सज्जनगडाला मिळणारा राजाश्रय संपला. पैशाअभावी सज्जनगडावरील संस्थान डबघाईला आलं. देवस्थानचा नेहमीचा खर्च चालवणंही अवघड होऊन बसलं. परिणामी सज्जनगडावरच्या मठ आणि मंदिराला एक प्रकारची अवकळा प्राप्त झाली. अशा विपरीत काळात सुद्धा न्यायमूर्ती रानडे आणि इतिहासाचं संशोधन करणारे इतिहासाचार्य राजवाडे आपल्या परीने समर्थ वाङ्मय आणि सज्जनगड याविषयी जनजागृतीचं काम करत होते. त्यातूनच धुळ्याचे नानासाहेब देव यांनी समर्थांचे मठ, वाङ्मय यांचं संशोधन करून समाज प्रबोधनाला हातभार लावला. चौंडे महाराजांनीही या विषयावरून कीर्तने करून थोड्याफार प्रमाणात जीर्णोद्धाराला हात घातला. दाट अंधारानंतर पहाट फुटावी तसे 1927च्या अश्विन पौर्णिमेला श्री श्रीधर स्वामी प्रथमतः गडावर आले. त्यावेळी गडावर त्यांना विरोधही झाला, पण आपल्या कठोर तपसाधनेनं अवघ्या 3 वर्षात त्यांना श्री समर्थांचा साक्षात्कार झाला. 1930 ते 1935 पर्यंत कर्नाटकात समर्थ भक्तीचा आणि समर्थ विचारांचा प्रसार करून 1935च्या दासनवमीला स्वामी सज्जनगडावर परत आले. त्यावेळी दिनकर बुवा, अयाबुवा अशी तरुण साधक मंडळी चौंडे महाराजांच्या मठीत राहत होती. दररोज ही सर्वजण गडाखालील खेड्यांमधून भिक्षा मागत आणि त्यातूनच श्रीराम आणि समर्थांचा नैवेद्य आणि प्रसाद होत असे.
गडावर लोकांचा राबता वाढवायला हवा असेल तर गड समृद्ध केला पाहिजे याची जाणीव श्रीधर स्वामींना झाली. त्यांना नानासाहेब देवांचंही सहाय्य मिळालं आणि गडावरील सर्व रामदासींच्या प्रयत्नातून एक समर्थ संघ स्थापन झाला. हळूहळू या साऱ्या प्रयत्नातून दर्शनासाठीही लोकांचा ओघ वाढू लागला. श्रीधर स्वामीसुद्धा त्यांच्या ठिकठिकाणच्या प्रवचनातून उत्सवासाठी थोडेफार पैसे पाठवीत, पण गरजेच्या मानानं ही आवक फारच थोडी होती. तरीसुद्धा आपापल्या परीनं लोक प्रयत्न करतच होते. 1943 साली बाबासाहेब देशपांडे यांनी नावारूपाला आणलेली पुष्पवाटिका हे त्याचंच उदाहरण आहे. त्या साऱ्या प्रयत्नांना बळकट पाठिंबा मिळाला तो साताऱ्यातील समर्थ भक्त बाबूराव वैद्य आणि माधवराव हिरळीकर यांचा. सज्जनगडाला दुर्दशेतून बाहेर काढण्याचा जणू त्यांनी दृढ संकल्पच केला आणि 1949 साली या साऱ्यांच्या प्रयत्नातून गडाच्या जीर्णोद्धारासाठी एक मंडळ निर्माण करावं असं ठरलं. श्रीधर स्वामींचाही आशीर्वाद मिळाला आणि 9 जानेवारी 1950 रोजी सुरू झालं श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड. पण या साऱ्यांमध्ये बाबूराव वैद्य आणि माधवराव हिरळीकरांनी गडावरील रामदासी मंडळींच्या सहकार्यानं अनेक कल्पना साकार केल्या. त्यामध्ये 1 रुपया देणारे दाते गोळा करणं, प्रचार कार्यासाठी समर्थ वाङ्मयाचं प्रकाशन, पायऱ्यांसाठी देणगीदार शोधणं, प्रचार कार्यासाठी सज्जनगड मासिक सुरू करणं अशा अनेक योजना सुरू करण्यात आल्या. पण या साऱ्यांमध्ये महत्त्वाची योजना म्हणजे श्री समर्थ यांच्या पादुकांचा प्रचार दौरा. ही मूळ कल्पना बाबूराव वैद्य यांची. 1950 सालापासून श्री समर्थ पादुकांचा प्रचार दौरा पुणे, कोल्हापूर, सांगली, नागपूर, मुंबई अशा अनेक ठिकाणी आयोजित केला जातो. तेव्हापासून आज तागायत प्रतिवर्षी 70 ते 75 दिवस या प्रचार दौऱ्याचं आयोजन केलं जातं. काळानुरूप या पादुका प्रचार दौऱ्याच्या आयोजनाच्या पद्धतीत आधुनिकता आली असली तरी गडावर जोपासल्या जाणाऱ्या सर्व परंपरांचं आणि सांप्रदायिक भिक्षाफेरीचं या प्रचार दौऱ्यात कटाक्षानं पालन केलं जातं.
समर्थ सद्गुरु माझे आई, मजला ठाव द्यावा बाई, रामदास गुरु माझे आई.
आजवर महाराष्ट्रात तसेच भारताच्या विविध राज्यात, त्याचप्रमाणे सिंगापूर, मलेशिया, दुबई, जर्मनी अशा परदेशांमध्येही हा दौरा अत्यंत यशस्वी ठरला आहे. या दौऱ्याच्या माध्यमातून मंडळाकडे एक अखंड द्रव्य तसेच अन्नधान्य पुरवठा सुरू झाला.
त्यातून गडावरील इमारतींच्या जीर्णोद्धाराची कामं नव्या जोमानं हाती घेण्यात आली आणि भाविकांची निःशुल्क निवास आणि अन्नदान व्यवस्था सुरू झाली. श्रीधर स्वामी आणि मंडळाच्या रामदासी साधकांसाठी निवासस्थान हवं या उद्देशाने अनेक समर्थ भक्तांच्या सहकार्यातून पेठेतील मारुतीच्या मंदिरासमोर श्रीधर कुटी ही इमारत तयार झाली. परळीपासून 750 पायऱ्या बांधल्या, विश्रांती कट्टे बांधले.
जय जय रघुवीर समर्थ.
1952च्या सुमारास मंदिराच्या शिखरांच्या दुरुस्तीचं काम करून त्यावर सोन्याचा मुलामा चढवण्यात आला. कल्याणोडी ब्रह्मपिसाच्या स्मारकाचं बांधकाम हेही झालं. 1953 मध्ये खंबाळे तळ्याजवळ स्त्रियांसाठी धर्मशाळा, चाफळ येथील प्रताप मारुती मंदिर अशी अनेक कामं मंडळांनी वेळोवेळी पार पाडली. 1956 मध्ये यात्रेकरू निवासासाठी चौंडे महाराजांच्या मठीजवळ 1 ते 6 क्रमांकाच्या खोल्या बांधल्या. 1957 साली सुरुवातीपासून धडाडीनं कार्यरत असणारे बाबूराव वैद्य कालवश झाले. पण माधवराव हिरळीकर, कार्यवाह दिनकरबुवा बिवलकर आणि इतर रामदासी मंडळींनी गडावरील कामाची पताका त्याच जोमानी खांद्यावर घेतली. 1958 हे श्री समर्थांच्या 350व्या जयंतीचं वर्ष. त्यानिमित्ताने विविध सभांचं आयोजन, मठाधिपतींचं आणि भक्तांचं संमेलन श्रीधर स्वामींच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं. अशाच पद्धतीने 1959 सालीही झालेलं कीर्तन संमेलन आणि 60 साली गडावर पार पडलेलं 13 कोटी रामनाम जपाचं अनुष्ठान, या सर्व उपक्रमांनी मंडळाच्या लौकिकात आणखीन भर पडली. सातारच्या छत्रपती सुमित्रा राजे भोसले यांनी मंडळाच्या कार्यात उत्साहानं सहभाग घेतला. समर्थांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या शिवथरघळीच्या जीर्णोद्धाराचं कामही मंडळानं आता हाती घेतलं. 1960 साली समर्थ आणि कल्याण स्वामींच्या मूर्तींची स्थापना परमपूज्य श्रीधर स्वामींच्या हस्ते करण्यात आली. तर 1961 साली श्रीराम पंचायतनाची प्रतिष्ठापना करण्यात आली. शिवथरघळीत अभ्यास वर्ग आणि संस्कार शिबिर होऊ लागली. त्यासाठीची निवास व्यवस्थाही निर्माण झाली. याशिवाय टिळक जन्मशताब्दीच्या निमित्तानं उभी राहिलेली स्मृती कमान, अन्नदानासाठी भांडारगृहाचा जीर्णोद्धार ही कामंही मंडळानं पार पाडली. अगदी प्रारंभी समर्थांच्या नैवेद्यासाठी दूध हवं म्हणून एक गाय पाळण्यात आली होती. आता सोनाळे तळ्याजवळ मोठी गोशाळा बांधण्यात आली आहे. तिथे आता 10 ते 12 गायी आणि वासरं आनंदानं नांदतात.
ऐतिहासिक अंगाई मंदिर आणि धाब्याचा मारुती यांचाही जीर्णोद्धार करण्यात आला. मंडळाच्या प्रयत्नातून सज्जनगडावर वीज आणण्यात आली. आता रात्री चमकणारे दिवे भक्त भाविकांना मार्ग दाखवतात. काळानुसार मंडळाचा व्याप वाढत चालला होता. या सर्व कामासाठी साताऱ्यामध्ये 1964 साली समर्थ सदनाची स्थापना करण्यात आली. तिथेही दैनंदिन प्रवचनादी कार्यक्रम, उत्सव सुरू झाले. 1965 साली कोयनेच्या भूकंपामुळे चाफळमधील श्रीराम मंदिर आणि मठाची अजूनच दुरवस्था झाली. अशावेळी मुंबईचे प्रसिद्ध उद्योगपती अरविंद शेठ मफतलाल यांनी सर्व सहाय्य करायचं कबूल केलं आणि 1973 साली मंडळाच्या सहकार्यानं हे मंदिर बांधून पूर्ण झालं. साताऱ्यातील अर्थतज्ञ बन्याबापू गोडबोले यांच्या अथक प्रयत्नातून आणि रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून सज्जनगडापर्यंत डांबरी रस्ता बांधण्यात आला. आता ST आणि खाजगी वाहने थेट गडावर येऊ लागली. त्याचबरोबर वाहनतळापासून गडापर्यंतच्या 250 पायऱ्या बांधण्याचं कामही मंडळानं सहजगत्या पार पाडलं. त्यामुळे भक्तांची मोठी सोय झाली. काळानुरूप वेगवेगळ्या माध्यमातून समर्थ वाङ्मयाचा प्रसार करणं हे तर मंडळाचं ध्येय. 1973 साली प्राचार्य बेलसरेकृत सार्थ दासबोध छापून अभ्यासकांची सोय केली. समर्थ भक्त द्वा वा केळकर यांनी सुरू केलेला पत्राद्वारे दासबोध अभ्यास हा उपक्रम हा त्याचाच परिपाक होता. आजही हा उपक्रम ग्रंथराज दासबोध अध्ययन या नावाने प्रगतशील आहे. ग्रंथराज दासबोधातील लोककल्याणकारी विचारधन केवळ मराठी भाषिकांपुरतंच मर्यादित राहू नये, ते सर्वांनाच उपलब्ध व्हावं या उदात्त हेतूने 2012 साली मंडळानं अमेरिकेतील डेव्हिड मो यांनी संपादन केलेली दासबोधाची इंग्रजी आवृत्ती पाठोपाठ प्राध्यापक इंदुरकर यांनी भाषांतरित केलेली हिंदी आवृत्तीही प्रकाशित केली. सज्जनगडावरील एक फार मोठी गैरसोय म्हणजे गडावर जिवंत पाण्याचा झरा नाही. उरमोडी धरणाचं पाणी गडावर आणण्यात आलं आणि हे पाणी साठवण्यासाठी 50,000 लिटरच्या क्षमतेची टाकी गडावर बांधण्यात आली. त्यामुळे पाण्याचा प्रश्न सुटला. सज्जनगडावर 1980 पासून पितृपक्षात आयोजित होणारा 8 दिवसांचा वेदांत अभ्यास वर्ग हे मंडळाच्या कार्यक्रमाचं आगळं वेगळं वैशिष्ट्य. डॉक्टर श्रीकृष्ण देशमुख 2017 सालापर्यंत हे काम अव्याहतपणे करत राहिले होते.
ऑगस्ट 1985 मध्ये शिवथरघळीत श्री समर्थ विद्यापीठाची स्थापना करण्यात आली. समर्थ वाङ्मय, त्यावरच्या परीक्षा शालेय विद्यार्थ्यांसाठी तसेच प्रौढांसाठी इथे आयोजित करण्यात आल्या. आता हे विद्यापीठ सातारा येथून समर्थपणे चालवलं जातं. श्रीधर कुटी समोरील एका इमारतीत 2007 मध्ये एक आध्यात्मिक ग्रंथालय सुरू करण्यात आलं. अत्यंत दुर्मिळ अशी 8000 पुस्तकं या ग्रंथालयात उपलब्ध आहेत. भक्त निवासाच्या प्रशस्त हॉलमध्ये अन्नदानाचीही सोय केली. तिथेच नवीन रामपंचायतनाची स्थापना करण्यात आली. अशा पद्धतीने मारुतीबुवा रामदासींच्या कुशल नेतृत्वाखाली सज्जनगडावरील विविध वास्तू आणि विविध वस्तूंचा मंडळाने जीर्णोद्धार घडवून आणला.
जय जय रघुवीर समर्थ.
या साऱ्यांचा परिणाम म्हणून सज्जनगडावरील समर्थ भक्तांचा ओघ दिवसेंदिवस वाढतोच आहे.
आता थोड्याशा अद्ययावत, जशी परिस्थिती बदलत गेली तशा अद्ययावत सुविधा आपण उपलब्ध लोकांसाठी केल्या. म्हणजे लोकांना इथे येऊन समर्थांचं दर्शन व्हावं, समर्थांच्या ठिकाणी त्यांची भक्ती जडावी, समर्थांचं वाङ्मय त्यांनी आत्मसात करावं, ह्या दृष्टिकोनातून इथे लोकांनी आल्यानंतर लोकांची पण सुविधा बघायला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण सगळे हे प्रयत्न केले. आणि 2012 सालापासून आपण जवळजवळ 100 ते 150 मुलांसाठी लहान मुलांचं शिबिर म्हणजे 10 ते 14 ह्या वयोगटाचं शिबिर सुरू केली. 2013 साली इथे कीर्तन महोत्सव मोठा केला, म्हणजे 5 दिवसाचा संतपूजन सोहळा आणि कीर्तन महोत्सव झाला. त्याच सालात आपण ऑफिसमध्ये अद्ययावत सुधारणा केली, संगणीकरण केलं आणि लोकांना ऑनलाईन देणगी देता येईल अशी सुविधा आपण 2013 पासून सुरू केली. आणि 2018 सालात आपण मोठा चतुर्वेद पारायण सोहळा असा घेतला. लहान मुलांचं जसं शिबिर करतो तसं 2022 साली आपण मुलींसाठी उत्कर्ष शिबिर सुरू केलं. मुलींना 10 ते 14 वयोगट जे मुलींचं पहिल्यांदा घेत नव्हतं आपण, ते 2022 साली आपण सुरू केलं. आणि त्याच 2022 पासून आपण ह्या ठिकाणी प्रापंचिक शिबिर, युवा उत्कर्ष शिबिर, युवती उत्कर्ष शिबिर, प्रापंचिक ज्ञानवर्धन शिबिर, वानप्रस्थ साफल्य शिबिर अशी 3-3 दिवसाची शिबिरं सुरू केली. आणि ह्या तऱ्हेने समर्थांचं वाङ्मय लोकांपर्यंत पोहोचवण्याचा खूप प्रयत्न केला.
समर्थांनी सांगितलेल्या विचारांमुळे स्वराज्यातील तरुणाईला स्फूर्ती मिळाली, बळ मिळालं. काळ बदलला तरी मुळातून तत्व कधीच बदलत नाहीत.
Shri Samarth Seva Mandal Sajjangad 75 वर्षपूर्तीच्या सोहळ्यामध्ये पदार्पण करत आहे. ह्या 75 वर्षामध्ये समर्थ सेवा मंडळाने नानाविध उपक्रम राबवलेले आहेत.
विशेष करून आध्यात्मिक आणि बौद्धिक उपक्रम समर्थ सेवा मंडळाने जाणीवपूर्वक समाज सुधारासाठी आणि सर्वांगीण वृद्धीसाठी राबवलेले आहेत. या उपक्रमांना सर्व समर्थ भक्तांनी भरपूर प्रतिसाद दिला आहे. पण जो प्रतिसाद दिला आहे त्यापेक्षा अजून जोमाने प्रतिसाद जर मिळाला तर खऱ्या अर्थाने समर्थांना अभिप्रेत असणारा समाज घडणार आहे. आणि हा समाज घडावा यासाठी केवळ भारतीय लोकांनीच यामध्ये सहभागी व्हावं असा अर्थ नाही, तर भारताबाहेर राहणाऱ्यासुद्धा सर्व भक्तांना हे आवाहन करत आहे की समर्थ सेवा मंडळाने निर्माण केलेले नानाविध उपक्रम ह्या उपक्रमांमध्ये आपण सहभागी व्हा. आपण सहभागी झालात की आपल्या पुढच्या पिढ्याही सहभागी होतील आणि खऱ्या अर्थाने ह्या उपक्रमांना निर्माण करण्याचा हेतू सफल होईल.
आजही बलसंवर्धन, संस्कृतीवर्धन आणि राष्ट्रभक्ती या गुणांची जाणीव तरुणांना प्रकर्षानं करून देण्याचं काम आणि कार्य समर्थांच्या विचारातून प्रगट होतं. या विचाराला पुरेपूर पाठबळ देण्याचं काम करत आहेत Shri Samarth Seva Mandal Sajjangad. झेंडा समर्थ विचारांचा.
श्रीराम जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम.